श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. जो विवेकी असेल त्याला जीवनात सगळीकडे सुख दिसेल. समर्थ म्हणाले, आपल्या आयुष्यात आपणच विचार करतो की माझ्याच वाटेला सर्व दुःख आलेले आहेत आणि त्या दुःखामध्येच आपण सर्व दिवस रात्र घालवत असतो. कधी विचारसुद्धा आपण केला नाही. परंतु जो विवेकी असेल त्याला जीवनात सगळीकडे सुख दिसेल. सुखाची व्याख्या काय जर आपण विचार जर केला, पैशाने तर सुख विकत घेता येत नाही एवढं तर नक्कीच. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुखासाठी आपल्याला काय करावं लागेल. आता विचार जर केला, जो व्यक्ती विचारपूर्वक आणि योग्य वेळी निर्णय घेत असतो त्याला जीवनात नेहमीच आनंद आणि समाधान मिळत असते. जीवनात नेहमी आनंद आपल्याला मिळतो का हो? समाधान प्राप्त होतं का? बघा, आपण जर विचार केला ना, प्रत्येक परिस्थितीला समजूतदारपणे हाताळण्याचं काम करायचं. कुठलंही काम असू दे, जोखमीचं काम असू दे, जबाबदारीचं असू दे किंवा असं कुठलंही काम असू दे, ते काम करत असताना समजूतदारपणाने केलं तर नक्कीच ते काम उत्तम प्रकारे होईल. परंतु विवेकी व्यक्ती कठीण प्रसंगातही सकारात्मक दृष्टिकोन ठेवतो. आपल्या मनामध्ये दोन प्रश्न असतात बघा, एक म्हणजे सकारात्मक विचार आणि दुसरं म्हणजे नकारात्मक विचाराने आपला दृष्टिकोनच बदलतो. आणि ज्या वेळेला दृष्टिकोन बदलतं ना, त्यावेळेला प्रत्येक वेळी बघा अनुभव आपल्याला पाहायला मिळत असतो. आता प्रत्येक अनुभवातून आपल्याला शिकता आलं पाहिजे. म्हणजे काय, आता काय करावं लागेल? समर्थ म्हणाले, अनुभवासी प्रत्यक्ष. आता अनुभव तर असणं गरजेचं आहे, परंतु जो व्यक्ती कोणतीही गोष्ट करण्यापूर्वी त्या गोष्टीचा योग्य विचार करतो आणि योग्य वेळी योग्य निर्णय घेतो. आता विचार करा, आपण विचार करायचो, निर्णयसुद्धा घ्यायचो, परंतु कोणतीही गोष्ट करत असताना आपले बघा वयाने मानाने जे मोठे आहेत त्यांना आपण प्रथमतः विचारणं गरजेचं आहे, कारण त्यांचा अनुभव खूप मोठा असतो. बरोबर की नाही? आपण काय विचार करणार, अरे हा तर माझ्यापेक्षा लहान आहे, ही तर माझ्यापेक्षा लहान आहे, मी यांना काय म्हणून विचारू? आपण विचारतो ना, मनामध्ये प्रश्न आपल्या असतो, परंतु त्या व्यक्तीला आपल्यापेक्षा सर्वात जास्त ज्ञान आहे. बरोबर की नाही? आता बघा, एखादा संगणक आहे, कॉम्प्युटर आहे, तो आपल्याला पूर्णपणे हाताळता येत नाहीये. कीबोर्डमधली जी अक्षर आहेत बघा, बटणं आहेत, त्या बटनांचा योग्य प्रकारे वापर कसा करायचा? आपण टाईप करत चाललेलो आहोत, परंतु ते टाईप करत असताना बघा त्यांना बरोबर माहीत असतं की शॉर्टकट कीज बघा फटाफट फटाफट ते करत असतात कामं. आपल्याला सुद्धा तोच कम्प्युटर आहे, तेच कीबोर्ड आहे, मग आपल्याला काय जमत नाहीये? समर्थ म्हणाले, कोणतीही गोष्ट करण्यापूर्वी आहे ना योग्य रीतीने विचार कर आणि योग्य वेळी निर्णय घे. आणि ज्या वेळेला निर्णय घेशील ना त्या वेळेला कारणं देत बसायची नाहीये. जर आपलं काम झालं नाही तर आपण काय विचार करणार, या कीबोर्डमध्ये ना काहीतरी प्रॉब्लेम आहे, त्याचा कीबोर्ड चांगला होता किंवा तिचा कीबोर्ड चांगला होता, असं नाही ना. ज्यावेळी तू कम्प्युटरच्या समोर बसलेला आहेस त्यावेळीच कीबोर्ड आपल्याला माहिती पडतं की बाबा कम्प्युटर उत्तम प्रकारे आहे, कीबोर्ड बरोबर आहे, बरोबर की नाही. नंतर चुका दाखवण्यात काहीच उपयोग नाही आहे, बरोबर की नाही. आपण अभ्यास केलेलाच नाही आहे आणि परीक्षेला गेलो, आपलं एकच काय असणार, प्रश्न असणार, कोणतं, की बाहेरचे प्रश्न आले होते. आता बाहेरचे प्रश्न कसे येतील हो? पुस्तकामधलेच प्रश्न असणार, परंतु आपण अभ्यासच केला नाहीये तर आपल्याला तेच प्रश्न बाहेरचे वाटतील. म्हणून समर्थ म्हणाले, निर्णय घेणं हे उत्तमच आहे, परंतु कोणत्या प्रकारे निर्णय घेणं, सकारात्मक दृष्टिकोनातून घेतोयस की नकारात्मक दृष्टिकोनातून घेतोयस हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. आता सगळीकडे सुख केव्हा प्राप्त होईल? ज्याच्या आयुष्यात कोणती अडचण येणार नाहीये. आता आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी येतात. अडचणी आल्या की आपण हातावर हात ठेवून बसतो का? नाहीये. ती अडचण कशी दूर होईल याचा आपण विचार करत असतो की नाही? मग कोणतीही परिस्थिती असू दे, सुखाची असो किंवा दुःखाची असो, परंतु त्यामध्ये समाधान आणि आनंद शोधता आलं पाहिजे.
नुसता पैसा असून उपयोगाचा नाही आहे. आपण काय विचार करतो, माझ्याकडे खूप पैसा आहे, परंतु पैसा महत्त्वाचा नाही आहे. हां, जीवनामध्ये पैसा महत्त्वाचा आहे, परंतु पैशापेक्षा आनंद आणि समाधान आपल्या जीवनामध्ये असणं खूप गरजेचं आहे. जर बघा आपल्याला असं वाटतं की माझ्याकडं खूप पैसा आहे, माझ्याकडं कोणी लक्ष नाही दिलं तरी चालेल, परंतु आपल्याला जर आपलं शरीर साथ देत नसेल तर त्या पैशाचा उपयोग काय? कारण आपला सर्व पैसा हॉस्पिटलमध्ये चाललेला आहे, आपली तिथेच हौस फिटते, बरोबर की नाही? परंतु आपण जर विचार केला की आनंद कशामध्ये आहे, भले थोडं कमी मिळू दे, परंतु समाधान आणि आनंद मिळणं खूप गरजेचं आहे. त्या कठीण परिस्थितीतही आपण कधी निराश व्हायचं नाही आहे. निराश झालो तर बघा आपल्या हातातलं जे काम आहे ते आपण सोडून टाकतो. परंतु समर्थ म्हणाले आपण त्यातून सुद्धा शिकण्याचा प्रयत्न केला पाहिजे. यश मिळाल्यावर तो अहंकारी होत नाही, तर त्याचा आनंद घेणं महत्त्वाचं आहे. आपण प्रत्येक गोष्टीमध्ये अहंकार, प्रत्येक गोष्टीमध्ये आपण स्वार्थीपणा, अभिमान धरत असतो. तो इतरांशी चांगला वागतो आणि समाधानी राहतो. बघा, लोकांशी आपण बोलत असताना चांगल्या पद्धतीने वागलं पाहिजे आणि त्यातून आपल्याला समाधान, आनंद मिळाला पाहिजे. आपण विचार करतो ना, अरे या व्यक्तीशी मन मोकळेपणाने बोलल्यावर आहे ना मन हलकं होतं, परंतु या व्यक्तीजवळ जेव्हा आपण जातो ना तेव्हा आपल्याच मनाला प्रश्न पडलेले असतात. होतं की नाही? विचार करा. म्हणून अशा व्यक्तीला जीवनात कुठेही काही कमतरता जाणवत नाही, कारण तो स्वतःच्या समाधानानेच सुख शोधत असतो. म्हणून सुख शोधणं, आपण विचार करतो ना, बघा एखादा कार्यक्रम असेल आणि त्या कार्यक्रमामध्ये भुफे जेवण असतं बघा, अनेक प्रकारचे पदार्थ असतात. आपण काय विचार करतो, अरे मला ते पदार्थ मिळायला हवे, मग त्यासाठी आपण बघा लाईनमध्ये उभ्या राहतो की नाही, रांगेमध्ये उभे राहतो. कारण काय, आपल्याला तिथे पाहायला मिळालेलं आहे की एका डब्यामध्ये राईस आहे बघा, भात आहे, भाजी आहे, गुलाबजाम आहेत, इकडे जर पाहायला गेलं तर गाजर हलवा आहे, अशा अनेक डिशेस आपल्याला पाहायला मिळतात. परंतु आपण काय विचार करतो, अरे जर मी तिथपर्यंत गेलो आणि संपलं तर?
मनामध्ये एक प्रश्न उभा राहतो, एवढ्या लाईनीमध्ये उभा राहिलेलो आहे, तिकडे आईस्क्रीमची लाईन लागलेली आहे, तिकडे बघा नूडल्स, राईस, सर्व प्रकारे अनेक पदार्थ पाहायला मिळत आहेत, परंतु आपण जर तिथे जावं आणि तिथे जर आपल्याला काही मिळाले नाही तर बघा. आणि असंच होतं, तिथे गेल्यानंतर बघा गुलाबजाम संपले. आता सगळे पदार्थ मिळाले ना, फक्त गुलाबजामच संपले. आपल्याला आनंद झालाच पाहिजे, कारण प्रत्येक गोष्टीतून आपल्याला आनंद घेता आला पाहिजे. नाही मिळाले चालेल, परंतु आपण त्या गुलाबजामासाठी संपूर्ण काय करत असतो बघा, जे बाकीचे पदार्थ असतात त्यांचीसुद्धा आपण चव घालवत असतो. असं होता कामा नये. म्हणून समर्थ म्हणाले, जो विवेक हाती धरून घेतलेलं काम अखेरपर्यंत करत असतो ना, त्यामध्येच त्याला जीवनाची सार्थकता, जीवनाची गोडी प्राप्त होत असते. जय जय रघुवीर समर्थ.